नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि खूपच स्वादिष्ट इन्स्टंट पॅकेटपासून गुलाबजाम. अगदी हॉटेलसारखे होतात हे गुलाबजाम. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, मी इथं गिट्सचं इन्स्टंट पॉकेट घेतलं आहे, त्यामधून मी आता गुलाबजाम बनवणार आहे. तर आपण दूध किंवा पाणी पण घालू शकतो या प्रीमिक्समध्ये. तर मी दूध घालून थोडं थोडं सॉफ्ट असं हे पीठ मळून घेतलं. तर बघा, इथं पीठ मळून झालेलं आहे. हाताला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि छान छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवायचं की गोळ्यांमध्ये क्रॅक नको जावायला, म्हणून व्यवस्थित असे गोळे आपल्याला रेडी करून घ्यायचे. तर बघा, मी आता हे सर्व गोळे रेडी करून घेते. खूप अगदी हॉटेलसारखे लागतात ते गुलाबजाम खायला. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले माझे गुलाबजाम. तर बघा, आता मी सर्व गुलाबजाम हे रेडी करून घेते. तर बघा, इथं झालेत गुलाबजाम रेडी, तुम्ही बघू शकताय. अगदी छोटे छोटे मस्त असे मी गुलाबजाम वळून घेतले. आता इथं एक पातेलं घ्यायचं आणि एक वाटी घेतली मी मेजरमेंटसाठी. तर मी इथं 2 वाटी साखर टाकून घेणार आहे आणि त्यातच 3 वाटी पाणी टाकायचं आहे. आता आपण ना पाक तयार करून घेतोय. तर मी इथं 3 वाटी पाणी टाकून घेतलंय. आता आपण पातेलं गॅसवर ठेवू आणि फुल फ्लेमवर साखर चांगली पाण्यामध्ये विरघळू देऊ. साखरला ढवळत राहायचं. तर बघा, पाण्याला चांगली उकळी घेऊ द्यायची आपल्याला. 5-7 मिनिटांमध्ये आपला इथं पाक रेडी होतो. आपल्याला जास्त 1 तार 2 तारचा पाक बनवायचा नसतो इथं. तर इथं मी 6-7 विलायची घेतली, ती पाकामध्ये टाकून घेतली आहे. तुम्ही याऐवजी विलायची पूड पण यूज करू शकता. माझ्या मुलींना खूप गुलाबजाम आवडतात म्हणून मी हे इन्स्टंटचे गुलाबजाम नेहमी बनवत असते. तर बघा, इथं आपल्या पाकाला उकळी आले आहे. आता आपण पाक एक वेळा चेक करून बघू. गॅसला स्लो करून द्यायचं आहे उकळी आल्यावर. तर आता मी इथं पाक चेक करून बघते. हाताला चिकट लागेल ना इथपर्यंत पाक आपल्याला रेडी पाहिजे. तर इथं आपला पाक हा रेडी झाला आहे.
तर आता गॅस बंद करून घेतला आहे मी आणि हा पाक आपण झाकून ठेवू, म्हणजे तो गरमच राहील जोपर्यंत आपण गुलाबजाम तळू तोपर्यंत. तर इथं मी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि तेलाला मीडियम गरम करून घेतलं आहे. जास्त कडकडीत करायचं नाही, नाहीतर काय होतं गुलाबजाम वरून काळे होतात आणि आतनं कच्चे राहतात. तर हळूहळू आपण एक एक गुलाबजाम सोडून घेऊ तेलामध्ये आणि असं चमचीने ना त्याच्यावर तेल टाकायचं, एकदम ढवळायचं नाही त्यांना, नाही तर त्यांना क्रॅक जातात. तर बघा गुलाबजामची साईज किती मोठी झाली. आपल्याला गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत हे गुलाबजाम तळून घ्यायचे. आता इथं मी गुलाबजाम तळून घेतले. असेच मी सगळे गुलाबजाम हे तळून घेणार आहे. तर बघा इथं मी सगळे गुलाबजाम तळून घेतले. बघू शकता कोणत्याच गुलाबजामला क्रॅक गेलेला नाहीये. आता आपण पाक चेक करू. तर पाक बघा अजून पण गरम आहे. कधी गुलाबजाम गरम आणि पाक पण गरम पाहिजे तेव्हाच गुलाबजाममध्ये पूर्ण पाक हा शोषला जातो, नाहीतर गुलाबजाममध्ये पाक जात नाही कच्चे. जर आपण थंड गुलाबजाम टाकले तर त्यासाठी गुलाबजाम पण आणि पाक पण हा नेहमी गरम असावा. तर आपण आता एका तासासाठी गुलाबजाम साईडला ठेवू. तर बघा आता एक तास झालेला आहे इथं. किती छान असे आपले गुलाबजाम हे टम्म फुगले आहेत, म्हणजे त्यांनी पूर्ण पाक हा ऑब्झर्व केला आहे, शोषून घेतला आहे. तर बघा किती सॉफ्ट असे आपले गुलाबजाम रेडी आहेत. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर बघा इथं मी सर्व गुलाबजामे काढून घेतले आणि आता आपण त्यावर गार्निशिंग करू. इथं मी बदाम घेतले, बदामाचे काप केले आणि त्याच्याने गार्निशिंग केली. तर बघा मी तुम्हाला इथं एक गुलाबजाम कट करून दाखवते.
तर मी आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.